तर दिल्लीतलं साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं सूप अखेर वाजलं. अनेक गोष्टी वाजल्या आणि सूपही वाजलेलं आहे, पण ज्या गोष्टी वाजल्या त्याच्यामुळे साहित्य संमेलनाचा जो मुद्दा वाजायला गाजायला हवा होता त्यापेक्षा राजकारणच जास्त गाजलं आणि वाजलं. नमस्कार, मी Prasanna Joshi, Bioscope मराठीच्या या माझ्या मतमतांतराच्या या व्हिडिओमध्ये, ज्याला आपण नाव ठेवलंय कटाक्ष, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि एक नेहमीची विनंती म्हणजे बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि त्याचप्रमाणे आणखी एक आठवण, आम्ही एक नवीन कार्यक्रम सुरू केला BB&C, म्हणजे बिझनेस बॉसेस अँड कल्चर. आणि त्यामध्ये आम्ही आता नुकतीच मुलाखत जी प्रसारित केली चितळे बंधूंचे मॅनेजिंग पार्टनर इंद्रनील चितळे यांची, एक एकदम वेगळी मुलाखत आहे. आणि नुसतं केवळ यशकथा अशी नाही एका उद्योगाची, त्या व्यतिरिक्त एक आंत्रप्रेन्युअर, एक उद्योजक कशा प्रकारे स्वतःला घडवतो, एक तरुण फळीतला असा उद्योजक, त्याची सुद्धा कथा आहे. तेव्हा तो व्हिडिओ नक्की पहा. तुम्ही बायोस्कोप मराठीवर गेल्यावर तुम्हाला BBC मध्ये तुम्हाला ते दिसेल, इंद्रनील चितळे कीवर्ड सर्च केल्यावर सुद्धा तुम्हाला दिसेल. पुढे जाऊया. मी आता दिल्लीत आहे आणि गेले 3 दिवस मी साहित्य संमेलनाला यथाशक्ती गेलेलो आहे. सुरुवातीचं मी अध्यक्ष भाषण, तो कार्यक्रम तो सगळा मर्यादितच होता, संध्याकाळी कार्यक्रम झाला. त्याच्या आधी एक पंतप्रधानांच्या उपस्थितीत झालेला कार्यक्रम होता. मग परवाचा दिवस आणि कालचा दिवस यामध्ये मी बऱ्यापैकी काळ तिथे गेलेलो आहे आणि कार्यक्रम बघितलेला आहे. माझ्या या सगळ्या या व्हिडिओचा प्रमुख हेतू हा या साहित्य संमेलनातून काय हाती आलं, काय असायला हवं होतं, काय अधिक चांगलं असू शकेल आणि यापुढे व्हावं, आणि त्याचप्रमाणे कोणत्या गोष्टी कारण नसताना गाजल्या, त्याला जास्त महत्त्व दिलं जातंय, आजही दिलं जातंय, याच्याबद्दलची मनातली वेदना सुद्धा एक तुमच्याबरोबर मांडायची आहे, तुमच्यासमोर मांडायची आहे. हे करत असताना मात्र एक डिस्क्लेमर आहे इकडे, म्हणजे ज्याला अस्वीकृती असा आपला मराठी शब्द आहे, तो म्हणजे मी संजय नहार, जे सरहद फाउंडेशनचे प्रमुख आहेत आणि या सगळ्या आयोजनामध्ये ते प्रमुख होते, त्यांची संस्था त्यांनीच आयोजित केलेला आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ त्यांचं असतं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, आणि मध्ये एक नोडल एजन्सी असते, प्रत्यक्ष उपक्रम राबवणारी संस्था असते, ती होती सरहद यावेळेसाठी. तर त्यातले संजय नहार यांच्या बाबतीत सध्या टीका टिपणं, बोल लावणं, काय काय सोयी नव्हत्या याबद्दल खूप काही लिहिलं जातंय. त्यातले अनेक मुद्दे खरेही आहेत, पण हे असताना सुद्धा मी त्यांच्या बाबतीत जरा पक्षपाती आहे. त्यामुळे माझ्या बोलण्यात जर का तुम्हाला तो वाटला तर मी आधीच जाहीर करतो की मी त्यांच्या बाबतीत पक्षपाती आहे. त्याची एक 2-3 कारणं आहेत. एक तर त्यांची सरहद ही संस्था ज्या कात्रज भागात आहे त्याच भागामध्ये मी राहिलेलो आहे, त्यांचं काम मी खूप जवळून पाहिलेलं आहे. त्यांनी अखिल भारतीय संमेलन जी अनेकदा ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, लोणावळा, महाबळेश्वर या पट्ट्यामध्ये म्हणजे 150 किलोमीटरच्या परिसरात फिरत असताना खरंच महाराष्ट्राबाहेर ती झाली पाहिजेत. महाराष्ट्रातल्या दूरच्या ठिकाणी नेल्या तरी सुद्धा तक्रारी असतात, इथे तर थेट घुमान आणि दिल्लीला त्यांनी घडवलं. या दृष्टीने सुद्धा त्यांच्या त्या दृष्टीसाठी, विजनसाठी मला त्यांच्याबद्दल एक ममत्व वाटतं.
आणि त्या संमेलनाच्या या सगळ्या प्रक्रियेशी मी जरा बघत होतो. मी निगडीत नाहीये, मी कोणत्याही प्रकारे निगडीत नाहीये, पण मी बघत होतो ते सुरुवातीपासून. आणि दिल्लीमध्ये संमेलन होतं याचा नक्कीच आनंद होता. योगायोगानं मी त्या काळात असणारच होतो दिल्लीत आणि त्यामुळे मला जाता आलं. सोपी गोष्ट नसते. तुम्ही महाराष्ट्रामध्ये सुद्धा साहित्य संमेलन वगैरे सोडा, छोटा सोहळा सुद्धा करायचा म्हटला, घरगुती सोहळा जरी असेल तरी थोड्या गोष्टी इकडच्या तिकडे होतात. इथे तर दिल्लीमध्ये हे संमेलन झालं आणि त्यामुळे किती मोठं आव्हान असेल, त्या आव्हानांना तोंड देता देता त्यांनी काही चांगल्या गोष्टी सुद्धा केल्यात. अगदी छोटी गोष्ट सांगतो, काही प्रकाशकांना अगदी सवलतीत त्यांनी स्टॉल्स दिले, राहण्याची सगळी व्यवस्था केली. त्याचप्रमाणे काही गोष्टी झाल्या नाहीत. पाणी, चहा, उपहार आणि जाणं येणं याच्या काही अडचणी आल्या अनेकांना आणि त्या चूक नाहीये. त्याबद्दल जिकडे एक वाजवी टीका आहे ती झालीच पाहिजे, पण त्याचवेळी थोडासा आपण एक सहानुभूती ठेवली पाहिजे. संजय नहार हे म्हणजे कुठली तरी एक प्रशस्त संस्था आहे, त्यांचं जोरदार फंडिंग कोणीतरी राजकारणी त्यांच्या मागे असं नाहीये. दहशतवादाने होरपळलेल्या काश्मीरी मुलांसाठी काम करणं असेल, अन्य राज्यांमधल्या विशेषतः ज्यावेळी अस्वस्थ भारत होता, एकेकाळी पंजाब अस्वस्थ होता, या काळात ज्या माणसाने फील्ड लेवलला काम केलेलं आहे असे संजय नहार आहेत आणि ही कामं ते करत असतात. आणि साहित्याच्या दृष्टीने मराठी माणसाचा एक ठसा तयार झाला पाहिजे राष्ट्रीय पातळीला, याची मनापासून तळमळ असलेली ती व्यक्ती आहे. आणि म्हणून त्यांच्या या संमेलनाच्या व्यवस्थापनाच्या बाबतीत मी जास्त टीका नाही करणार, आज एक भूमिका म्हणून, आणि माझा तो बायस, माझा तो पक्षपात मी जाहीरपणे सांगतो, मी फार नाही करणार टीका. पण हे खरं आहे, कारण माझी सोय होती, मी इकडे घरातच राहत होतो, त्यामुळे ज्यांना त्रास झालेले त्यांच्याशी माझा मतभेद नाहीये, त्यासाठी त्यांनी जरूर टीका करावी. मी येतोय त्यातला साहित्य आणि परिसंवाद आणि या संमेलनाच्या अनुषंगाने मला काय वाटतं त्या बाबतीत. <clears throat> एक म्हणजे हे साहित्य संमेलन सुरुवातीपासूनच त्याच्या राजकीय भूमिका, वक्तव्य यासाठी सारखं सारखं चर्चेत राहिलं, साहित्य संमेलनाच्या आधी आणि त्यानंतरच्या गेल्या खास 3 दिवसामध्ये. त्याची सुरुवात झाली जो मूळ उद्घाटनाचा कार्यक्रम होता, ज्यावेळी पंतप्रधान मोदी, <clears throat> Devendra Fadnavis, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, डॉक्टर तारा भवाळकर, संमेलनाध्यक्ष संजय नहार आणि बाकीची सगळी मंडळी यांचा जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये तारा भवाळकरांनी जे काही मुद्दे मांडले, खास करून ते राजकीय अंगाने जाणारे होते. मग ते आता त्यांनी असं कुठेही नाव नाही घेतलेलं, पण हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी सध्याची स्थिती असेल, मग कोणी काही विधान केलं असेल, मग पुरोगामी पुरोगामी याच्यावरची त्यांची टिप्पणी असेल, किंवा जैविक दृष्ट्या, नैसर्गिक दृष्ट्या जसा आपला सगळ्यांचा जन्म होतो या बाबतीतलं विधान करताना कोणाला काही वाटतं की अयोनिज जन्म वगैरे, मग त्याबद्दल त्यांनी काही टिप्पणी केली. आणि या सगळ्या टिप्पण्या या जरी त्यांनी कोणाची नावं घेतली नसली, आणि जे योग्यच आहे, कारण तुम्ही एका पदावर आहात, दरवेळी तुम्ही थेट एखाद्या वादामध्ये जाणं अपेक्षितच आहे अशातला भाग नाही, पण हे सगळ्यांना माहित होतं की ते प्रामुख्यानं सत्ताधारी मोदी, पंतप्रधान मोदी, भाजप, सत्ताधारी या सगळ्यांच्या अनुषंगाने होतं. आता हा इन्फरन्स आहे, हा आपण अन्वयार्थ काढतो. पुन्हा उद्या त्या म्हणू शकतात की माझं असं मनात काहीच नव्हतं, त्यामुळे तो एक वेगळा भाग ठरेल. मी त्यांची मुलाखत सुद्धा घेतली होती या आता कार्यक्रमाच्या दरम्यान. मी त्यांना म्हणालो सुद्धा की हे भाषण विद्रोही वाटावं इतकं होतं असा माझा प्रश्न आहे. याला त्यांनी उत्तर दिले, तुम्हाला याच्यात विद्रोह कुठे दिसला, असा त्यांचा प्रतिप्रश्न पण आहे. त्यामुळे त्यांची भूमिका वेगळी असू शकते, मला ती मान्य आहे. त्यानंतर शरद पवारांचं भाषण आणि मग एक बातमी समोर आली की शरद पवारांच्या भाषणात शेवटच्या 2 ओळी त्यांनी वाचल्याच नाही, ज्याचा अर्थ असा होता की आत्ताच्या अस्वस्थ अशा या परिस्थितीमध्ये जर का आपण बोललो नाही, भूमिका जे घेणार नाहीत तर काळ इतिहास त्यांना माफ करणार नाही, अशा आशयाचं ते विधान होतं. आणि नंतरच्या एका परिसंवादात दिल्लीमध्ये ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखडे यांनी त्याचा उल्लेखही केला की शरद पवारांनी ज्या 2 ओळी वाचल्या नाही त्या मी वाचून दाखवतो आणि त्या त्या मांडल्या आणि त्याच्या काही ठिकाणी बातम्या सुद्धा आलेल्या आहेत. यामुळे सुद्धा चर्चा म्हणजे मूळची जी चर्चा एक सुरू झाली होती ती आणखी अशी दररोज काहीतरी वेगळं घडतच होतं, आणखी एक त्याच्यात चर्चा सुरू झाली. आणि तिसरं म्हणजे सगळ्यात म्हणजे मला वाईट वाटतं की त्या परिसंवादाचा म्हणजे या सगळ्या संमेलनाचा शेवट हा या विषयावर हवा याचं मला वाईट वाटतंय. ते म्हणजे एका परिसंवादामध्ये शिवसेना म्हणजे शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्या डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी अशा आशयाचं म्हटलं की शिवसेना आधी बाळासाहेब ठाकरेंच्या वेळी वेगळी होती, नंतर मात्र म्हणजे उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये 2 मर्सिडीज द्या आणि पद मिळवा असा सगळा व्यवहार सुरू झाला, अशी त्यांनी टिप्पणी केली. त्याच्या भरपूर बातम्या बनल्या आणि सगळा कार्यक्रमाचा समारोप सगळा त्या वक्तव्याने इतका फिरला की सगळी चर्चा आजही चालू आहे. मग संजय राऊतांनी एक पत्र लिहिलं आणि म्हटलं, मग त्यांनी उषा तांबे ज्या महामंडळाच्या अध्यक्ष आहेत त्यांना पत्र लिहिलं जाहीर की आमच्याही कानावर आहे की मर्सिडीज वगैरे घेऊनच परिसंवादात किंवा असे पाहुणे बोलवले जातात किंवा तत्सम काहीतरी आरोप त्यांनी केले. पण तो एक टोला होता, ते काही त्यांनी खरे आरोप केलेले नाहीत, एक टोला लगावला त्यांनी. आणि त्या बाबतीत संजय राऊतांचे काही मुद्दे मात्र पटले की राजकारणासाठी वापरलं जाऊ नये साहित्य संमेलन. दुर्दैवाने ते झालं. फक्त इथे एक भेद असा आहे की राजकीय व्यक्तीला बोलवल्यानंतर ती काय बोलेल याच्यावरती कोणाचंच नियंत्रण नसतं. त्यामुळे नीलम गोऱ्हे असं बोलतील असा तो विषय नव्हता, त्या बोलून गेल्या, ते त्यांचं स्वातंत्र्य आहे. पण आता त्याचं सगळं त्याचे पडसाद मात्र साहित्य संमेलनावर उमटले. त्याची जी काही टीका टिप्पणी आहे ती मात्र साहित्य महामंडळाला, परिषदेला आणि काही प्रमाणात तर संमेलनाध्यक्षांना सुद्धा ती घ्यावी लागेल, तारा भवाळकरांना. हे सगळं राजकारण होत असताना हे सगळं राजकारण बाजूला राहून द्या, शरद पवारांचं भाषण काय होतं, नीलम गोऱ्हे काय म्हणाल्या वगैरे, महत्वाच्या ठरतात यामध्ये डॉक्टर तारा भवाळकर. कारण एकतर त्या संमेलनाध्यक्ष आहेत, त्या स्वतः मोठ्या साहित्यिक आहेत, नुसत्याच साहित्यिक नाही तर त्या समाजामध्ये लोकसंस्कृतीचा अभ्यास करत करत वावरणाऱ्या चळवळींशी संबंध असलेल्या अशा प्रकारच्या त्या साहित्यिक आहेत, विद्वान आहेत. त्यामुळे त्यांचं म्हणणं आणि त्यांचं संमेलनाध्यक्षपदी असणं अधिक महत्वाचं ठरतं. आता इथे मी अगदी कसरत होणार आहे माझी ते बोलताना आणि सांगताना सुद्धा, त्यांच्या भाषणाला मी 2 ते 3 प्रकारे माझ्यापुरता त्याचं विश्लेषण मांडायचा प्रयत्न करतोय. तारा भवाळकरांचं भाषण ज्या कारणासाठी गाजलं ते म्हणजे मोदींना कसं सुनावलं, भाजपला कसं सुनावलं वगैरे ते असू शकतं. मी पत्रकार असल्यामुळे वाचन आणि बातम्या पाहणं कामाचाच भाग आहे. तर अशा टीका टिप्पण्या या गेल्या 10 वर्षामध्ये असंख्य लोक करतायत, त्याच्यावर पुस्तकं सुद्धा आहेत. मोदी इयर्स नावाचं तर पुस्तकच आहे अख्खं, आणि त्याच्यामध्ये जमा खर्च मांडलेल्या भारताचं नेमकं काय झालं या बाबतीत, महाराष्ट्रातलं राजकारण असेल, भारताचं असेल, मोदी असेल, याच्यावरती जागतिक पातळीला लिखाण झालेलं आहे. तेव्हा जेव्हा तुम्ही असा काहीही टोला टोमणा जेव्हा तुम्ही मारता, आणि तो मारायचा अधिकार आहे, मी या पूर्ण बाजूचा आहे, साहित्यिकांनी सुद्धा थेट राजकीय भूमिका घेणं असेल, मतमतांतर मांडलीच पाहिजे, तर काही चूक नाही. त्यामुळे तारा भवाळकरांनी मांडलं आणि काही प्रमाणात त्याचं स्वागतही आहे, कारण सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कोणी बोलत नसताना एक प्रकारे एक कम्युनिकेशनची थेअरी आहे, तिचं नाव आहे स्पायरल ऑफ सायलेन्स, असा शांततेचा एक जणू काही कट बनवण्यात आलेला आहे. असं असताना कोणीतरी थेट बोलतंय, सुनावतंय चार शब्द, याचं महत्व आहे, ते आपण मान्य करूया. पण ते होत असताना होतं असं की अरे तारा भवाळकर काय बोललेलं आहे, काय सुनावलेलं आहे, या पातळीला जेव्हा ते जातं त्यावेळी ते एंटरटेनिंग ठरतं. कारण अशा प्रकारच्या कमेंट्स, टीका टिप्पण्या सोशल मीडियावर आणि न्यूज चॅनलच्या चर्चांमध्ये, वृत्तपत्रांच्या लेखांमध्ये जवळपास दररोज होत आहेत. याच्यात काही नवीन नाहीये, अनेक जण लिहित आहेत. तारा भवाळकर या संमेलनाध्यक्षपदी थेट पंतप्रधानांच्या बाजूला मंचावर बोलतायत, यामध्ये त्यांच्या धाडसाला सलाम आणि त्यांनी ते बोललं आणि तो विषय महत्वाचा होता त्यासाठी सलाम. पण जेव्हा सगळं हे बोलणं त्यांच्या अख्ख्या भाषणाच्याकडे दुर्लक्ष होऊन हेच विषय चर्चिले जात असतात आणि त्याचं कौतुक आहे, अरे काय मस्त टोमणा मारलाय, काय बोललाय, काय सुनावलेलं आहे, त्यावेळी होतं असं की साहित्य संमेलन, मराठी भाषा, तिचं अस्तित्व, त्याचे आयाम, हे सगळे विषय दुय्यम ठरतात. कारण त्याच्यासाठी अधिक डोकं लावावं लागतं, अधिक गहन गंभीर चर्चा करावी लागते, जी तारा भवाळकरांनी सुरू करून दिली ना, ती नाकारलेली नाही त्यांनी त्यांच्या, मी पुन्हा भाषणातल्या मुद्द्यांकडे येणार आहे, पण सगळा सार मात्र त्याच्याकडेच वळू लागतो. आणि मग अख्खा डिस्कोर्स जो सोशल मीडिया, शेवटी हे इन्फ्लुएन्सर्स आहेत आजच्या भाषेत, अधिक अधिक महत्वाचे इन्फ्लुएन्सर्स आहेत, तारा भवाळकर काय, शरद पवार काय, हे अधिक वरच्या दर्जाचे आहेत. ती मंडळी जेव्हा अशा प्रकारच्या विधानांमुळे तेवढ्या पुरताच लक्षात ठेवली जातात, तेव्हा तो त्यांच्यावरचा अन्याय असतो आणि त्यांनी स्वतःचा स्वतःचा करून घेतलेला पराभव असतो, असं मला वाटतं. का वाटतं असं? तारा भवाळकरांचं व्याख्यान मी थेट तिकडच्या तालकटोरा स्टेडियमच्या मूळ डोममध्येच मी ऐकलं, उपस्थित होतो मी त्याला. त्या सगळ्या भाषणाचा सार, त्यांची काही स्टेटमेंट्स होती राजकीय, जी योग्य असेल, माझं त्याच्याबद्दल काही म्हणणंच नाहीये, स्वागतच आहे, जाहीर भूमिका घेतली. पण त्यानंतर मग त्यांनी लोककलेच्या अनुषंगाने जे त्यांनी असंख्य वेळा अनेक ठिकाणी मंचांवरती मांडलेलं आहे ते येत होतं, तेही दाखले महत्वाचे आहेत. साहित्य, बोलीभाषा, बोलीभाषेचं स्थान, बोलीभाषा ज्याच्यातून येते त्या समाजाचं स्थान, त्यातून तयार होणारा भाषा व्यवहार, साहित्य व्यवहार, या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या.
आणि त्यानंतर जवळपास 1.5 तासाचं ते भाषण होतं. काही त्यांनी आठवणी सांगितल्या तर्कतीर्थांसोबतच्या, चित्राव शास्त्री होते त्यांच्याबद्दलच्या, तो त्यांचा अधिकार आहे कारण ते त्यांचं भाषण असतं. हे झाल्यानंतर मी आता त्या भाषणाच्या बाबतीत आणि परिसंवाद यांच्या अनुषंगाने मी बोलणार आहे. त्यातल्या एका परिसंवादाचा मी सूत्रसंचालकही होतो. मला असं वाटतं तारा भवाळकरांच्या राजकीय टिप्पण्या किंवा ज्या मुद्दे त्यांनी मांडले त्या मुद्द्यांमुळे त्यांचं अख्खं भाषण तर झाकोळून गेलेलंच आहे आणि शिवाय अन्य अनेक महत्वाचे मुद्दे जे त्यांनी मांडायला हवे होते ते नाही मांडता आले. अगदी शेवटी जाता जाता त्या म्हणाले मला AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि याबद्दल बोलायचं पण वेळ नाही, कारण वेळ सगळा टळून गेला होता. तुम्ही जेव्हा तुमच्या बोलण्यासाठी एक मोठा वेळ आणि 1.5 तास हा छोटा वेळ नाहीये, त्यावेळी हे दिसून येतं की तुमच्या बोलण्याचा नेमका स्कोप कोणता आहे, महत्वाचा फोकस कोणता आहे, कारण ती तुमची प्रमुख पहिली निवड असते, ते आपोआप होत नाही, ती जाणीवपूर्वक होते, ती तुमची निवड असते. ती संधी तिथे थोडी गमावली का असा मला प्रश्न पडतो. दुसरा भाग आहे परिसंवादाच्या बाबतीत. मी स्वतः त्यातल्या एका परिसंवादाचा सूत्रसंचालक असलो आणि मी मगाशीच म्हणालोय की मी संजय नहारांच्या बाबतीत बेसिकली मी पक्षपाती आहे, पण त्याच वेळी परिसंवाद अधिक चांगल्या विषयांचे असू शकले असते तर बरं झालं असतं. हे परिसंवाद इतर वेळी एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा भाग म्हणून चांगले ठरले असते, हलके फुलके होते, थोडेसे वादाचा तडका असायला पण हरकत नाही. जो नीलम गोऱ्हेंच्यामुळे तर तडका नाही, अख्खा म्हणजे ज्वालाच पेटल्या. पण जेव्हा संमेलनामध्ये असे विषय येतात, कारण साहित्य संमेलनातले परिसंवाद याचं महत्व फार वेगळ्या दर्जाला जातं आणि त्या प्रत्येक संमेलनाचा जरी परिसंवादाचा जरी अध्यक्ष असला तरी प्रमुख अध्यक्ष ह्या तारा भवाळकर ठरतात, कारण त्या सुपरसिडिंग ऑथॉरिटी आहेत त्या सगळ्याच्या वरती जाणाऱ्या. आता हे झालेलं नाही, कारण त्या परिसंवादांबद्दल मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी होते आणि त्या टीकेशी मी सहमत आहे. मी पुन्हा म्हणालो तसं संजय नहार यांच्या कष्टाबद्दल ना नाही आणि त्याबद्दल मी पक्षपाती आहे, पण परिसंवाद अधिक चांगले असू शकले असते जे झालेले नाही. एकतर अनेक परिसंवाद हे व्यक्तिगत संबंधांच्या अनुषंगाने होते, काही विषय असे होते जसा आमचाच विषय होता की मराठी पाऊल पडते पुढे, महत्वाचा विषय आहे, चांगले गेस्ट होते रवी पंडित आणि हनुमंतराव गायकवाड आणि पराग करंदीकर महाराष्ट्र टाइम्स समूह संपादक. प्रश्न असा, या सगळ्याला साहित्याशी कसं जोडायचं? साहित्य म्हणजे केवळ लिखित साहित्य नाही, ते मौखिक आहे, लिखित आहे, श्रवणीय म्हणजे ज्याचं श्रवण केलं जातं ते साहित्य आहे. या अर्थानं जे सगळा साहित्य व्यवहार होत असतो त्याला जोडता आलं पाहिजे आणि त्याचे आयाम तपासले गेले पाहिजे. आणि हे आता पुढचं विधान मी धाडसाने करतोय, हे ना तारा भवाळकरांच्या भाषणात झालं ना ते परिसंवादामध्ये झालं. म्हणजे कोणते विषय घ्यायला हवे होते? मला असं वाटतं जेवढं मी निरीक्षण करू शकतो, AI आणि मराठी तर खूप पुढे आहे, त्याच्याबद्दल तर बोललं गेलंच पाहिजे. पण आज ऑडिओ बुक्स या क्षेत्रामध्ये जे काही काम होतंय आणि काही ठिकाणी त्याला अडचणी येत आहेत. महाराष्ट्रातल्या पुण्यातल्या 2 संस्थांपैकी एका संस्थेला काम बंद करावं लागलं, ते का होतंय? महाराष्ट्रातलं एक लोकप्रवाहासारखं मॅगझिन 50व्या वर्षात बंद पडतं, असं का होतंय? वाचन का कमी होतंय? मग त्याचे बदलते आयाम कोणते असू शकतात? कोणते नवीन प्रवाह साहित्यामध्ये बनतायत? कोणते नवीन लेखक तयार होत आहेत? मग ते ग्रामीण असतील, शहरी असतील, कोणते वेगळे विषय आणले जात आहेत, त्याची दखल घेता आली असती का? अशा माणसांना जाणीवपूर्वक बोलवता आलं असतं का? त्याचा परिसंवाद दिसला नाही. साहित्यातली तरुणाई, जी लिहिती तरुणाई आहे, जे सोशल मीडियावर दिसतात, काही चांगली आता पपायरस प्रकाशन हे आपल्यापैकी अनेकांना माहीत असेल किंवा नसेल. टिंब नावाचं प्रकाशन आहे, जिजाई प्रकाशन, अनेक आहेत, मला निरुती प्रकाशन आहेत, खूप प्रकाशनं आहेत आणि ही एकांडे शिलेदार आपापल्या परीनं काम करतायत. येशू पाटील हे या अशा पॅरलल प्रकाशकांचे तर कुलगुरूच म्हणावे लागतील त्यांच्या या स्कूलचे. येशू पाटील इतक्या वर्षांपासून मुक्त शब्दासारखं उत्तम मॅगझिन काढतात. येशू पाटील आपलं प्रकाशन संस्था चालवतात आणि अशी अनेक मंडळी आहेत. या मंडळींना समोर आणायला नको का? त्याच्यासाठीचा महत्वाचा मंच साहित्य संमेलन ठरलं नसतं का? आणि म्हणूनच विद्रोहीवाल्यांची जी टीका आणि ओरड असते ती यासाठी महत्वाची ठरते की तुमचं नुसतं साजरंच करणं चाललेलं आहे आणि मी त्याचा भाग आहे त्या साजरे करणार, कारण मी पण होतो तिकडे. तेव्हा हे मुद्दे महत्वाचे ठरतात. असे परिसंवाद, असे विषय तिथे यायला पाहिजे होते. तुम्हाला जर का राजदीप सरदेसाईंसारखा एक ज्येष्ठ पत्रकार जेव्हा तुम्हाला मिळतो, ज्याचं नुकतंच एक पुस्तक 2024च्या निवडणुकांसंदर्भात आलेलं आहे, तुम्हाला ती व्यक्ती घेऊन महाराष्ट्रातलं किंवा देशातलं राजकीय लेखन, साहित्य लेखन, राजकारणाच्या अनुषंगाने जाणारं लेखन, याला एखाद्या परिसंवादाला राजदीप सरदेसाईंनाच अध्यक्ष बनवलं असतं आणि बाकीचे लोक घेतले असते तर अधिक इंटरेस्टिंग, अधिक साहित्य मूल्य असलेली चर्चा झाली नसती का? समजा झुंपा लाहिरी सारख्या एवढ्या मोठ्या लेखिका भारतीय मुळाच्या आहेत. मराठी साहित्य संमेलन हे साहित्याचा विचाराचा मराठीत करायचा साहित्याचा विचार आहे. मराठीतलं साहित्य संमेलन असा आपण संकुचित विचार घेणार आहोत का? समजा झुंपा लाहिरी असतील आणि आणखी पण काही नावं असू शकतात, त्यांना आपण बोलवलं असतं. शशी थरूर मोठा लेखक आहे, राजकारणी पण आणि लेखक पण आहे, त्यांना बोलून काही वेगळ्या विषयावरती होऊ शकलं असतं का? आंतरभाषीय काय नेमके बदल चाललेले आहेत, कुठे काय लिहिलं जातंय, हिंदीमध्ये काय प्रकार होत आहेत. तुम्ही जर का नॅशनल बुक फेअरला जर का कधी आला असाल दिल्लीमध्ये, रेख्तासारखं संमेलन दिल्लीमध्ये घडतं, त्यावेळी लोक तिकीट फुल होतं, तिकीट सगळे विकले जातात, अख्खं मैदान पूर्ण होतं आणि प्रत्येक पेंडॉलमध्ये प्रचंड गर्दी असते. असे कार्यक्रम आपण का नाही घेऊ शकलो, का नाही घेऊ शकत, हा याच्यातला मुद्दा आहे. आणि इथे या परिसंवादांच्या वरती ही टीका करत असताना एक टीका आपोआपच ती संमेलनाध्यक्षांपर्यंत जाते. कारण मी म्हणालो तसं परिसंवाद सुटे सुटे असले आणि त्यांचे वेगळे अध्यक्ष असले तरी हे ज्या मूळ अम्ब्रेलाच्या, ज्या मूळ छत्रीखाली होत आहेत तो आहे मराठी साहित्य संमेलन आणि त्याच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर मॅडम आहेत. आणि मग इथे एक प्रश्न उपस्थित होतो आणि मला माहित नाही त्यांना उपकल्पना दिली होती की नाही, की हे परिसंवाद क्युरेट करत असताना, त्याची घडणावळ करत असताना, त्याला गुंफण करत असताना तारा भवाळकरांना हस्तक्षेप करता आला नसता का? समजा आयोजकांना कदाचित त्याच्यासाठीचा सूर सापडला नसेल, त्यांना त्याबद्दलची माहिती नसेल, अडचणी असतील, चुकतच असतील ते, तर समजा हा आता परिसंवाद काही एका आठवड्यात तर ठरत नाही, ते आधीपासून ठरतात. तारा भवाळकरांची निवड काही एका परिसंवाद म्हणजे संमेलनाच्या आधी लगेच झालेली नाही, काही एक काळ गेलेला आहे. मग या सगळ्यामध्ये आयोजक आणि अध्यक्ष यांच्यामध्ये संवाद होता किंवा नव्हता, हे परिसंवाद बघितल्यानंतर मी एका ठिकाणी वाचलं की तारा भवाळकरांनी सुद्धा सौम्य शब्दात व्यक्त केलं की अधिक वेगळे परिसंवाद असू शकले असते. मग तिथेच तो हस्तक्षेप करायला नको होता का? माझी जी त्यांच्या भाषणाकडनं अपेक्षा आहे ती अशी की राजकीय टीका टिप्पणी करून एक वादाचा तडका होतो, तुमचं कौतुक होतं किंवा तुमच्यावर ट्रोल करणारे ट्रोल करतात, पण त्याने मराठी साहित्य आणि भाषेचं काही कल्याण होत नाही. त्या टीका करायला अनेक जण आहेत आणि त्या होतच राहतील, याही पुढे टीका होत राहतील. पण आज ही जी संधी एवढा प्रचंड खर्च करून दिल्लीमध्ये जेव्हा हे परिसंवाद होतात तेव्हा करायला नको. शरद बाविस्कर सारखा एक ताकदीचा लेखक आणि स्वतः JNU मधले मान्यवर प्रोफेसर असलेले शरद बाविस्कर, डॉक्टर शरद बाविस्कर यांची दिल्लीमधल्या संमेलनामध्ये जागाच असू नये का? मला माहित नाही त्यांना कोणी त्यांच्यापर्यंत गेलं होतं किंवा काही नाही. अशी अनेक मंडळी आहेत, त्या अर्थानं होऊ शकलं असतं का काही? हिंदीमध्ये, हिंदी पत्रकारितामध्ये बाबूराव पराडकर नावाची एक मोठी व्यक्ती होऊन गेली. अशी अनेक आणखी मंडळी आहेत की ज्यांनी जे मूळचे मराठी असून हिंदीमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे. मग हा हिंदी पत्रकारितेचा मराठी धागा जोडता येऊ शकतो का? त्या दृष्टीने काही विचार करू शकलो असतो का? मग आंतर भारतीय साहित्य काय आता आहे आणि ते मराठीतून कसं घेतलं जाऊ शकतं? आज आपल्या महाराष्ट्रामध्ये माय मावशीसारखं मॅगझिन निघतं, कर्तव्य साधनासारखा उपक्रम आपल्याकडे राबवला जातो, केल्याने भाषांतर सारखा उपक्रम आपल्याकडे आहे. मग ही भाषांतरं जेव्हा होत असतात त्यावेळी नेमकं अजून काय राहिलेले, कुठे आपण गेलं पाहिजे याचा विचार अखिल भारतीय पातळीला दिल्लीत नाही करायचा तर कुठे महाराष्ट्रातल्या गावात करायचा का? करण्याला चूक नाहीये, पण मग दिल्लीमध्ये जास्त त्याला राष्ट्रीय एक आवरण आहे ना, दिल्लीमध्ये आहोत आपण, हे होताना बघायला मिळालं नाही. तिथेच म्हणूनच जो आम्ही या व्हिडिओला दिलेला विषय की तारा भवाळकरांच्या जरा त्या चमकदार वाक्यांच्या पलीकडे थोडंसं आपल्याला विचार करावा लागेल. आता मग सगळंच संपलंय का? मुळीच नाही. आताशी तर संमेलनाच्या 3 दिवसांची सांगता झालेली आहे, पण बाकी एक वर्ष आहेच त्यांच्याकडे. अपेक्षा अशी आहे की डॉक्टर तारा भवाळकर मॅडम आणि सरहद संस्था सुद्धा, कारण आज तेवढी ताकद आहे नहारांकडे, त्यांचे कॉन्टॅक्ट्स पण आहेत तितके. महाराष्ट्रासाठी सध्या काही महत्वाचे प्रश्न ज्याचा उल्लेख तारा भवाळकरांनी केलेला, शाळेचा मुद्दा त्यांनी प्रामुख्याने मांडला. त्याचप्रमाणे तंत्रज्ञान आणि मराठी, उदाहरणार्थ आज सगळ्यांनाच पुस्तक आणि कोश तयार करणं कदाचित शक्य नसेल, पण विकिपीडियासारखं आज संदर्भ सगळ्यांना उपलब्ध आहे. त्याच्यावरती पाश्चात्य देशांमध्ये स्पर्धा भरवल्या जातात आणि महत्वाच्या विषयावरचा पेजेस बनवले जातात विकिपीडियावरती. कोरासारखं एक प्लॅटफॉर्म आहे की ज्यावरती तुम्ही कोणत्याही विषयावरचे प्रश्न विचारता आणि तुम्हाला उत्तरं मिळतात. माझा मित्रच त्याचा क्युरेटर होता, प्रशांत ननावरे म्हणून. बंद पडलं ते. आणि हा मराठी साहित्याशी थेट निगडीत असलेला संबंध आहे, कारण या निमित्तानं मराठी माणस, मराठी लोक हे त्या प्लॅटफॉर्मवर येतात, बोलतात, एकमेकांशी माहितीचे आदान प्रदान करतात, मराठी भाषेची सेवा होते. मराठी माणूस लिहू लागतो किमान त्या निमित्तानं का होईना, कारण कोराने इंजिनियर पासून, ट्रेडर पासून, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर पासून कुणा सगळ्यांना लिहायला लावलेला, प्रवृत्त केलेला आहे. आज ते माध्यम मराठीतलं संपलं. याची दखल आमच्याकडे आहे का? मराठी ऑडिओ माध्यम म्हणजे श्राव्य माध्यमाच्या बाबतीत अलूरकर म्युझिक हाऊस मला आठवतंय, आणखी इतर कोणी केलं असेल तर मला माहीत नाही, पण अलूरकर म्युझिक हाऊसवाले मोठी मंडळी होती. त्याच्यानंतर स्नोवेल किंवा स्टोरीटेल सारखी मंडळी होती. आणखी अनेक मंडळी आपापल्या परीनं काम करतायत की ज्याच्याद्वारे महत्वाचे ग्रंथ ऑडिओ बुक स्वरूपात आणले जातील. या माध्यमाला आपण साहित्य संमेलनात अधिक गांभीर्यानं भिडलं पाहिजे, त्यावर विचार केला पाहिजे की याच्यावर काय करायचं. सिडॅक पुण्यामध्ये आहे, त्यांनी श्रीलिपी नावाची त्यांनी भारतीय भाषेमध्ये एक सॉफ्टवेअर तयार केलं, ते पुढे काही गेलं नाही, नंतर आता सगळे गुगल ट्रान्सलेट वगैरे आलेले सगळे. पण या बाबतीत मराठी टायपिंगच्या बाबतीतली काय स्थिती आहे, इतका मूलभूत प्रश्न आहे, सोपा वाटत असला तरी, कारण सगळे फोनेटिकवाले आहेत, आपण सगळे करतो. म्हणजे काय असेल, माझं नाव प्रसन्न येतं, PRAS असं मी टाईप केलं की ते मराठीत येतं. पण त्याचप्रमाणे जे इन्स्क्रिप्ट सारखे कीबोर्ड्स आहेत, मग मराठी टायपिंगच्या बाबतीतल्या काय अडचणी येत आहेत, आजही जे टायपिंग करतायत त्यांना माहीत असेल, तुम्हाला अ वरती किंवा अशा काही ह्याच्यावरती नुसता जो चंद्र असतो, समजा आपला शब्द असेल काय, व्हॅट शब्द असेल, व्हॅट व्हॅट व्हॅल्यू ॲडेड टॅक्सचा व्हॅट मराठी लिहिला तर त्याच्यावरती जो चंद्रकोर द्यावी लागते ती तुम्हाला थेट टाईप करता येत नाही, ती असं विचित्र पुढे गोल येतो आणि ती पुढे येते. आता हा म्हणाल तुम्ही किती छोटा प्रश्न आहे, पण हा मुद्द्यामुळे टीव्ही पासून प्रिंटमध्ये अनेक ठिकाणी घोळ होताना बघायला मिळतात. अशा प्रश्नांना या ठिकाणी भेटलं पाहिजे, म्हणून तिथे तंत्रज्ञान आणि मराठी भाषा. AI वर पुढे तर जाणं आणखी बाकी आहे, AI Marathi हा तर आणखी पुढचा मुद्दा आहे. माझा एक दिल्लीतला मित्र आहे जो गुगल बरोबर लार्ज लँग्वेज मॉडेल्स LLM असतात त्यामध्ये तो मराठीसाठीचा एक संवादक आहे किंवा प्रशिक्षक आहे. तो त्या मशीनच्या बाबतीत AI generated जेव्हा मराठी उत्तरं येतात त्याच्यामध्ये तो काही बदल सुचवतो की ते मराठी भाषेच्या दृष्टीने नेमके कसे असले पाहिजे. त्यानेच मला सांगितल्यानुसार आज जर का गुगल चॅटच्या दृष्टीने जे त्यांचं चॅट GPT आहे, त्याच्यातल्या मराठी कंटेंटमधला किमान 10 ते 15% कंटेंट हा त्याने क्युरेट केलेला आहे. केवढी मोठी गोष्ट आहे. अशा माणसांना बोलवायला नको संमेलनामध्ये. आणि असे आणखी तुम्हाला आणखी कोणाला विचारता आलं तर तुम्ही आणखी सांगाल की मराठीसाठी काय करता यावं. या दृष्टीने मराठीच्या बाबतीत बोललं गेलं पाहिजे, तसे परिसंवाद असायला हवे होते. त्याच्या बाबतीत आता उदाहरणार्थ कोणी पत्रकार साहित्य संमेलनाध्यक्ष झाला तर तो पत्रकारितेच्या अनुषंगाने काही विश्लेषण मांडेल, कोणी लेखकच झाला तर तो मराठीतलं मग संत साहित्य, मागासवर्गीय दलित साहित्य असेल, शहरी साहित्य, ग्रामीण साहित्य हे आहेतच आणि याचे प्रवाह नेहमीच मांडले गेलेले आहेत. तारा भवाळकरांनी जे सांगितलं ते माहीत नव्हतं अशातला भाग नाही, ते वेळोवेळी आलेलंच आहे. यांना त्या म्हणजे उद्या सदानंद मोरे येतात त्यावेळेस ते ग्रामीण महाराष्ट्राच्या साहित्य परंपरेचा आढावा घेतातच, त्या कसे नाही घेणार, त्यांनीही घेतला तो. तसेच आधीच्यांनी पण घेतलेले, समीक्षक काही अनेक जण समीक्षक होऊन गेलेले आहेत, काही स्वतः ग्रामीण साहित्यिक होऊन गेलेले आहेत, ते येतच असतं. पण आता आपल्याला पुढे घेऊन जात असताना याची दिशा काय असावी? नाटकाची संहिता हे सुद्धा एक प्रकारचं साहित्य आहे. आज अशा संहिता नाट्य स्वरूपात येतात किंवा नाटकाच्या गाजल्यानंतर त्याची संहिता प्रकाशित होते, याचा विचार आपण करू शकतो का? माध्यमांतर हा एक फार सुंदर शब्द आहे. कादंबरी, त्याचं नाटक होतं किंवा चित्रपट होतं तेव्हा काय होतं, हे सगळं सोशल मीडियावरती इतक्या उत्तमरित्या डिस्कस केलं जातं, चर्चा त्याच्यावरती घडवली जाते आणि ती बोलणारी अनेक मान्यवर मंडळी आहेत. त्यातले एखाद दुसरी नावं दिसली नाही अशातला भाग नाही या संमेलनामध्ये, पण त्यांचा सहभाग वाढवायला हवा होता जो दिसला नाही. आणि या बाबतीत जसं आयोजकांकडे बोट दाखवायला हवं तसंच डॉक्टर तारा भवाळकर यांची सुद्धा ती जबाबदारी होती. फक्त इकडे एक डिस्क्लेमर, त्यांना मुळात ती संधी देण्यात आली होती की नाही मला माहीत नाही, त्यासाठी आयोजक आणि अध्यक्षांमध्ये संपर्क असायला हवा होता. पण इथे परत हे म्हणावं लागेल, अध्यक्ष असं म्हणून बाजूला होऊ शकत नाही की मला आयोजकांनी सांगितलं नव्हतं. तुम्ही एकदा का अध्यक्ष झाला की त्या टीमचा भाग बनता, तुमच्याच नेतृत्वाखाली त्या परिसंवादांचं आयोजन आहे असाच त्याचा अर्थ निघतो आणि त्यामुळे त्याची जबाबदारी अध्यक्षांवरती येते. या पुढच्या वर्षामध्ये डॉक्टर तारा भवाळकर या अशा काही तुटक तुटक किंवा तात्पुरत्या तदानुषंगिक जे राजकीय मुद्दे आहेत जे आम्हा मीडियावाल्यांसाठी चटपटीत आहेत त्याबद्दल कोणी काही बोलत तर त्या नक्की बातम्या बनतील, याच्यात अडकणार नाहीत आणि अधिक महत्वाच्या मराठी साहित्य, भाषा आणि लोक यांच्या विषयांसाठी साहित्य संमेलनाच्या या पदाचा वापर करतील अशी अपेक्षा आहे. त्यांना शुभेच्छा आहेत. त्याचप्रमाणे जे आयोजक आहेत संजय नहार यांच्या मी सगळ्याच गोष्टीवरती टीका करणार नाही, कारण दिल्लीत आयोजन करणं ही सोपी गोष्ट नव्हती, पण अधिक चांगले परिसंवाद असू शकले असते. हे जरी तुम्ही मला परिसंवादासाठी संधी दिली असेल आणि त्यासाठी मी खरंच तुमचा धन्यवाद तुमचे व्यक्त करतो, पण तरी सुद्धा या बाबतीतली जी टीका चालू आहे त्यासाठी मी त्याच्याबरोबर मी सहमत आहे हे इथे मी नक्की सांगू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा, तुमच्या कमेंट्सची मी वाट बघेन. एक नेहमीची विनंती म्हणजे बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा. आणि आणखी एक मी मगाशी म्हणालो तसं आमचा जो BBC कार्यक्रम आहे, BB&C business bosses and culture, त्यामध्ये इंद्रनील चितळे, चितळे बंधूंचे मॅनेजिंग पार्टनर यांची मुलाखत झालेली आहे, छान गप्पा रंगलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला अगदी व्यक्तिगत पातळीला व्यवस्थापन ते एक संपूर्ण उद्योग व्यवस्थापन त्याचं करणं याबद्दलचं छान गप्पा तुम्हाला झालेल्या आढळतील. जरूर पहा, तुमच्या कमेंट्स येऊ द्या. इथेच थांबूया, पाहत राहा बायोस्कोप मराठी.